नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अशा शिल्लक राहिलेल्या भाताच्या मुठ्या बनवणार आहोत. अत्यंत साधी सोपी रेसिपी आहे आणि उत्तम असा हा नाश्ता आहे आणि झटपट होतो. आपला भात वगैरे कधी शिल्लक राहतो तर कधी कधी आपल्या तोच फोडणीचा भात वगैरे खाऊन कंटाळा येतो किंवा शिळा भात खाऊन कंटाळा येतो, तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने अशा आपण ह्या भाताच्या मुठ्या करणार आहोत. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर पाहूयात कशा बनवायच्या. तर त्यासाठी इथे मी भात घेतलेला आहे. तर आपला शिल्लक राहिलेला भात असतो तोच घ्यायचा. तर आपला भात व्यवस्थित आपल्याला फोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, थोडंसं गाजर घेतलेलं आहे, एक मिरची घेतलेली आहे कापून बारीक. त्यानंतर एक चमचा बेसन घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा इतकंच दही घेतलं. दही घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे. तर मी ते आलं लसूण जे आहे ते कुटून घेतलेले आहे. तर आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तिखट घालायचं आहे. तर इथे मी थोडंसं लाल तिखट, हळद घेतले, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा तीळ घालून घेतलेले आहेत. ओवासुद्धा घालू शकता तुम्ही थोडा. तर आपल्याला इथे पाण्याचा वापर नाही करायचा. आपलं जे भात आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आपण पाणी न वापरता चांगलं मिक्स करून घेतो. इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा, छान असा ओलसरपणा आलेला आहे. तर तुम्हाला जसं पाहिजे ना त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता चप्पट वगैरे. तर इथे आपल्याला मी अशा पद्धतीने मुठिया करून घेते. तर बघा, असं व्यवस्थित दाबून आपल्याला ह्या मुठिया बनवून घ्यायच्या आहेत. तर पाणीसुद्धा मी आधी वाफवत ठेवलेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्या ज्या सगळ्या मुठ्या आहेत ते तयार करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपलं पाणी चेक करूयात तर पाण्यालासुद्धा आपल्या उकळी आलेली आहे. तर आपण आता ह्यांना वाफवत ठेवायचं आहे. तर आधी भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं खाली, नंतर आपल्या मुठ्या ठेवायच्या वरती आणि व्यवस्थित असं आपल्याला 7-8 मिनटं मीडियम गॅसवरती त्यांना वाफवून घ्यायचं आहे. तर आता चेक करूयात, 8 मिनटं झालेली आहेत. तर 8 मिनटानंतर बघूयात आपल्या मुठ्या व्यवस्थित सेट झाल्यात का. तर इथे तुम्ही चमच्याच्या साहाय्याने चेक करून बघा. तर आपल्या मुठ्या ज्या आहेत ते बघा आपल्या काट्याला अजिबात चिकटले नाहीत, याचा अर्थ आपल्या ह्या मुठ्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात आणि त्यांना मस्तपैकी थंड करून घेऊयात. तर इथे बघा आपल्या मुठ्या मस्त अशा थंड झाल्या, छान असे सेट झाल्यात. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही त्यांना कापूनसुद्धा घेऊ शकता किंवा अख्खे हवे असतील तर अख्खेसुद्धा तुम्हाला तळून म्हणजे ठेवू शकता. तर आता आपण त्याला तडका देऊयात. त्यासाठी इथे भांडं ठेवलेलं आहे, तेल घालून घेऊयात. तेल घालून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं आहे. राई जिरं घातल्यानंतर आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत थोडे.
त्यानंतर इथे कढीपत्ता घालून घेतलेला आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपल्या ज्या मुठ्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करायचं आहे त्यांना. आणि वरून मस्तपैकी कोथिंबीर, ओलं खोबरं हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. हे तुम्ही नुसतंसुद्धा खाऊ शकता किंवा सॉसबरोबर चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान नाश्ता बनतो हा आपला शिल्लक राहिलेल्या भाताचा आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खूप चविष्ट लागतो. तुम्ही याच पद्धतीने करू शकता. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजून भाज्यासुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जर फ्लॉवर वगैरे, कोबी वगैरे आवडत असेल तर ते सुद्धा, किंवा मेथी वगैरेसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे बघा मस्त असा तडका आपण दिलेला आहे. त्यानंतर आपण आता इथे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी आता प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला आजचा आपला हा शिल्लक राहिला भाताच्या मुठ्या कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.